हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त, मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे मस्तपैकी असं आमच्या इथं पाणीपुरीचा बेत. तर चला झटपट आपण पाणीपुरी बघूया. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला किचनमध्ये जाऊया. तर सगळ्यात आधी ना तुम्हाला इथलं वातावरण दाखवते. इतकं भारी वातावरण झाले. पाऊस तर पडत नाही, पण वातावरण मस्तपैकी झालेलं आहे. एक मस्तपैकी असं झाड आलंय माझ्या कुंडीमध्ये. कशाचं आहे माहीत नाही, मकाचं आहे की ज्वारीचं आहे ते पण माहीत नाही. हे बघा, हे लावलेलं आहे मी अननस. जी आपण विकत आणतो ना अननस, त्याला थोडंसं हे होतं, तर त्याचं काय म्हणतात त्याला, असा हे फटा असा होता, तर त्याचं मी उरल्याला असंच लावलं मातीमध्ये आणि एकदम मस्त असं झाड आलेलं आहे त्याचं. अननस येऊ किंवा नाही येऊ, पण एकदम मस्त असा शोपीस तयार झाला आहे. हे बघा, कसलं भारी वाटायला लागलंय ना. हे बघा, वातावरण एकदम भन्नाट असं झालेलं आहे. पाऊस तर काही जास्त पडत नाही, पण थोडासा रिमझिम असा पाऊस पडून जातोय ना, त्याने एकदम हिरवगार झालं जिकडं तिकडं. आणि भरपूर असा पाऊस पडला तर मग तर काहीच नाही, विचार करायची गरजच नाही. असं भारी वातावरण होणार आहे आणखीन. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझा कढीपत्ता जी भारीपैकी असा आलेला आहे. कट करून सुद्धा एवढा एकदम डेरेदार, हिरवागार, मस्त लुसलुशीत कढीपत्ता झाला आहे.
Devgiri college, Maulana Azad college, Padmavati college. BCS आहे, BCA आहे.
BCS.
हां.
BCS काय?
BCS हे
ते फूडचं चांगलं आहे का फूडचं?
BSc, bachelor computer science.
हमारी लाइफ है, हम देख लेंगे.
देखो, दूसरों का पता नहीं, मम्मी पापा को बुरा लगेगा. नहीं तो पिकअप करने आ जाना.
हम नहीं आए.
जानकारी के लिए ही बता दीजिए.
ती बोर्ड सर्टिफिकेट आणि
बुलाना नहीं आएगा. बैठो.
सर, जब आपको नहीं पता तो ऐसा बताइए ना.
बघितलं पण नव्हतं.
हो गया डाउट क्लियर? बैठो.
तर पाणीपुरी खायच्या टायमाला गेली होती शाळेत, आत्ता आली पाणीपुरी खायला आणि मला म्हणत होती, चल आपण दोघी शर्यत लावूया, कोण किती खाते. म्हणलं नको, तुझं तू निवांत एकदम शांत बसून खा म्हणलं. तर चालू आहे आता. ए वांगी, कशी झाली पाणीपुरी? हं? खाताना बोलायचं नाही ना?